महाराष्ट्रात सध्या मराठी, हिंदी, उर्दू या भाषांवरून राजकीय वातावरण तापलेलं असून मीरा भाईंदर भागात निर्माण झालेल्या तणावानंतर काँग्रेसने आता भाषाविषयक कार्यशाळा घेण्याची घोषणा केली आहे. भाषिक सलोखा साधण्यासाठी काँग्रेस पुढे सरसावली असली तरी भारतीय जनता पार्टीचे मंत्री नितेश राणे यांनी या मोहिमेची खिल्ली उडवली आहे. मदरशांमध्ये उर्दूऐवजी मराठी सुरू करा असं म्हणत त्यांनी काँग्रेसच्या मोहिमेला नौटंकी ठरवलं. तसेच समाजवादी पार्टी पक्षाच्या उर्दू शाळांमध्ये उर्दू शिकणारे फार थोडे आहेत, त्यामुळे पैशांची नासाडी करू नका असंही राणे म्हणाले आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
सारी चीजें हम लोग बोलने के बाद करने की क्या जरूरत है, पहले से करो ना. मैंने जैसे बोला अजान को मराठी में लिखा, बोलने को बोलो उनको 5 वक्त का अजान. ये एक दो जनों को बोलने का, वो नौटंकी करने का, ये तो हम लोग अभी हमारे त्र्यंबकेश्वर मंदिर के पास जय श्री राम नाम के दुकान होते हैं फूल वालों के, अंदर अब्दुल बैठा रहता है. तो कुछ नया चीज नहीं है ये. हम लोग को, हम सब ये जो कि नौटंकी है ना, हम अच्छी तरह से पहचानते हैं.
आज मीरा रोड में कांग्रेस मुस्लिमों को मराठी सिखा रही है, पाठशाला शुरू किया उन्होंने.
हाँ, फिर पाठशाला काय को जरूरत है, मदरसा में मराठी चालू करो ना, सबसे आसान है. अलग पाठशाला करने की जरूरत ही नहीं है. महाराष्ट्र में बहुत मदरसा है, वहाँ उर्दू के बजाय आप मराठी शुरू करो ना, उधर आपका मेहनत कम हो जाएगा. काय को है आपके ऐसे मीडिया में आने के लिए नौटंकी करने की जरूरत है. आपके मुल्ले मौलवी को बोलो अच्छी तरह से मदरसा में सिखाओ, उधर हम लोग को भी समझ जाएगा ना कि मदरसा सच्ची में पढ़ाई के लिए, वरना फुकट में गन बिन तो मिलते हैं उधर सब.
सर, महाराष्ट्र सरकार लोक राज्य नाम का एक मैगजीन चलाती है 1975 से, लेकिन वो मैगजीन उर्दू में आता था. उद्धव ठाकरे जब मुख्यमंत्री थे कोविड काल में वो बंद.
मीरा रोड परिसरात काही दिवसांपूर्वी मराठी भाषेबाबत वाद निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर आता काँग्रेसकडे या विषयात सक्रिय सहभाग घेतला आहे. काँग्रेसच्या वतीने मीरा रोड येथे व्यापाऱ्यांसाठी एक विशेष भाषा कार्यशाळा आयोजित करण्यात आली. आम्ही मराठी, आम्ही भारतीय असा नारा देत काँग्रेसने या कार्यशाळेची सुरुवात केली. कार्यशाळेत व्यापाऱ्यांना मराठी भाषेचे महत्त्व, व्यवहारातील गरज आणि स्थानिक जनतेशी संवाद साधताना मराठी वापरण्याचे फायदे यावर मार्गदर्शन करण्यात आले. काँग्रेसने यावेळी अहिंसेची आणि सौहार्दाची भूमिका घेत मराठी शिकवू आणि मराठी टिकवू हे धोरण स्पष्ट केलं. भाषेवरून वाद न घालता संवाद साधण्यावर भर देत मराठीचा प्रसार शांततेने करण्याचा संदेश या कार्यशाळेतून देण्यात आला. स्थानिक पातळीवर मराठी भाषेचा सन्मान राखण्यासाठी काँग्रेसच्या या उपक्रमाचे स्वागत करण्यात येत असून इतर पक्षांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेपेक्षा हा शांततामूलक आणि शाश्वत मार्ग असल्याचे नागरिकांना सांगितले. या उपक्रमामुळे मीरा रोड परिसरात पुन्हा एकदा मराठी भाषेचा गजर घुमण्यास सुरुवात झाली असून स्थानिक व्यापाऱ्यांमध्येही मराठी शिकण्याची उत्सुकता दिसून आली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
मी ज्या पद्धतीने काही आपलं नुकसान केलं आणि पुढच्या काळामध्ये इंग्रजांचं इंग्लिशचं जे भूत आपल्या मानगुटीवर आपण बसून घेतलं, त्यातून आपलं भरपूर नुकसान आपण करून घेतलं आहे. मात्र आता मॅकेलो जो आहे हा पहिले आलेला मॅकेलो हा कोट पॅन्ट मधला असेल, टाय कोट बुटातला असेल, मात्र आता मॅकेलो हा वेगळ्याच वेशामध्ये हा आता येऊन एक जे तत्वज्ञान मांडतोय ते थेट स्वरूपामध्ये आपल्या संस्कृतीपासून आपल्याला तोडण्याचं एक काम करताय. आणि यासाठी आपण महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्र हा भारतातलं एक राज्य आहे. प्रत्येक राज्याचं जसं महत्व आहे, वैशिष्ट्य आहे, तसं आपलंही वैशिष्ट्य आहे, महत्व आहे. प्रत्येक भाषाचं जसं मार्दव असतं, तिचं जसं महत्व असतं, तसं आपल्या मराठीचं देखील आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आपण सर्वजण जे राहणारे आहोत, पूर्वीच्या काळी महाराष्ट्रात सर्व राहणारे मराठी होते आणि महाराष्ट्रात राहणारे सर्व आपण मराठी होतो. मात्र अलीकडच्या काळात आपल्या अस्मिता या चेतवल्या जातात आणि आपल्याला पण त्या चेतवलेल्या अस्मितेवर हातात दगड घेणं आणि घोषणा देणं आणि समोरच्याच्या मानगुटीवर जाऊन बसणं हे देखील कुठेतरी आपल्याला कारण नसताना आवडायला लागलंय. मात्र या महाराष्ट्रामध्ये मराठीचं संवर्धन झालं पाहिजे. ही मराठी भूमी आहे आणि इथे आल्यानंतर सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी सर्वजण आपण गुण्यागोविंदाने राहू आणि हा जो महाराष्ट्र धर्म जो आहे, महाराष्ट्र भाषा आहे, ही आपण सर्वजण मिळून तिला पुढे घेऊन जाऊ, अशा स्वरूपाची एक महाराष्ट्रातली आपली भूमिका ही आहे. आणि ही असताना देशाच्या विविधतेचं वैशिष्ट्य हे देखील आपल्याला राखत असताना संविधानाची अनुसूची 8 जी आहे, त्या अनुसूची 8 मधल्या ज्या 22 भाषा आहेत, या सर्व 22 भाषांनी हातात हात घालून गुण्या गोविंदाने एकत्र राहावं, एकत्र नांदावं. किंबहुना या 22 भाषांमध्ये रोटी बेटी व्यवहार झाला, एक संवाद झाला तरीही कुठला काही हरकत नाही, कारण भाषेचा संकर हा एक वेगळा विषय आहे. मात्र जेवढ्या भाषा या गुण्या गोविंदाने राहतील तेवढं या देशातला आपला जो प्रगतीचा आलेख आहे हा पुढे जाईल, अशी मांडणी करणारा फार मोठा विचार आहे आज या सर्वांवरच. कारण हा सगळा विषय जो आहे तो एक दोन दिवसांच्या चिंतनाचा आहे. या ठिकाणी येण्याचं कारण काय, तर काँग्रेस पक्षाची आपली असणारी भूमिका. दुसरं कारण काय, त्या समर्थनार्थ आपण असताना त्याच्यासाठी विरोध का करतो त्या संदर्भातली आपली भूमिका. आणि हे सगळं करत असताना मीरा रोडच का निवडलं, तर अलीकडच्या काळात याचं जे रणांगण आहे हे कुठे ना कुठे मीरा रोड हे या भाषेच्या लढाईचं एक रणांगण झालेलं आहे. आणि या ठिकाणी येऊन इथे पाय रोवून आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं काँग्रेस पक्षाची जी भूमिका आहे ती ठामपणे आपल्या सगळ्यांसमोर मांडावी, याकरता मीरा रोडला या ठिकाणी आम्ही मुझफ्फरभाई या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. त्यामुळे.
मीरा भाईंदर महानगरपालिकेने शहरातील स्वच्छतेसाठी तब्बल 19 कोटी रुपयांचे कचरा डबे खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेत प्रतिनग 70,000 किमतीचे 500 डबे आणि 99.5 लाख किमतीचे 21 ऑटोमॅटिक डबे समाविष्ट केले आहेत. तर असे एकूण 3,890 डबे खरेदी करण्यात येणार असून हे कंत्राट कोणार्क इन्फ्रा लिमिटेड या खाजगी कंपनीला देण्यात आले आहे. या खर्चावर नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून तीव्र नाराजी व्यक्त होत असून सोन्याच्या भावाने कचरा डबे अशी टीका होत आहे. अनेकांनी याला सार्वजनिक पैशांची उधळपट्टी म्हटले असून पारदर्शकतेबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये पैशाची उधळपट्टी चालू आहे. तब्बल 19 कोटीचे कचऱ्याचे डबे घेण्याचं काम मीरा भाईंदर महानगरपालिका करते. एका खाजगी कंपनीला याचं कंत्राट देण्यात आलेलं आहे. कोणार्क इन्फ्रा या कंपनीचं नाव आहे. तसेच आपण पाहायला गेलं तर तो एकूण 3890 कचऱ्याचे डबे मीरा भाईंदर महानगरपालिकेकडनं घेण्यात येणार आहे. त्यातून 70,000चे एक जो 500 डब, 70,000ला एक डबा असा 500 डबे घेणार आहेत. ते रस्त्याच्या कडेला जे कचऱ्याचे डबे असतात, चौकाला असतात ते, आणि 21 ऑटोमॅटिक डबे, त्याची किंमत तब्बल 99 लाख एवढी आहे. म्हणजे एवढे पैशाचे फक्त स्वच्छतेसाठी कचऱ्याच्या डब्यामध्ये उधळण्याचं म्हणजे स्थानिक प्रतिनिधी आहेत किंवा लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा असा प्रश्न आहे की ते पैशाची उधळपट्टी करत आहेत, ते टॅक्स पेयर आहेत, त्यांच्या पैशाचं कुठे ना कुठे गैरवापर मीरा भाईंदर महानगरपालिका करते व मीरा भाईंदर महानगरपालिका याला कशी उत्तर देते हे पाहण्यासारखे राहील व हे कुठल्या प्रकारचे मटेरियल असणार आहे, हे कुठल्या प्रकारचे डबे असणार आहे हे सुद्धा सांगण्याचं काम मीरा भाईंदर महानगरपालिका करेल का हे सुद्धा पाहण्यासारखं राहील. कॅमेरा पर्सनचा मी संतोष देवकर, News Marathi 24x7, Mumbai.
Mira Bhayandar महानगरपालिकेने कचऱ्याच्या पेटीसाठी निविदा काढल्या आणि कुठल्या युरोपियन तंत्रज्ञानाने बनवलेल्या कचऱ्याच्या पेट्या आपण भारतात करण्याचा जो घाट घातला त्याच्यात आपण बघितलं की 3889 कचऱ्याच्या पेट्या घेणार होते, त्यातल्या 500 पेट्या या 70,000 रुपयाला घेतल्या आणि 21 पेट्या या तब्बल 9.5 लाख रुपये पर पेटीच्या हिशोबाने घेतल्या. म्हणजे आता काय बोलावं मला कळत नव्हतं. मला असं वाटलं की मी आयुक्तांशी याबद्दल बोललं पाहिजे, माझ्या भावना त्यांना सांगितल्या पाहिजेत आणि हा खर्च तुम्ही म्युनिसिपल शाळांवर करा, हॉस्पिटल्सवर करा आणि ही निविदा तुम्ही थांबवा, ही अशी माझी मागणी होती. आणि आयुक्तांनी आत्ताच्या घटकेला ते एक ऑर्डर काढली होती आणि त्यांनी स्वतःहून ही वर्क ऑर्डर थांबवली आणि यावर आता चौकशी झाल्यानंतर, ऑडिट झाल्यानंतरच काय तो निर्णय घेतला जाईल. तर आता मला असं वाटतं की सगळ्या माध्यमांनी आणि चांगल्या लोकांनी असे विषय लावून धरले पाहिजे आणि ज्या गोष्टी आपल्या मनाला आणि बुद्धीला पटत नसतील त्याविषयी लढणं गरजेचं आहे.
स्वराज्याचं तोरण ज्या ठिकाणी बांधलं गेलं तो ऐतिहासिक भोर तालुका आता औद्योगिक विकासाच्या वाटेवर आहे. गेली 35 वर्षे प्रलंबित असलेला भोर MIDC प्रकल्प अखेर मार्गी लागणार आहे. आमदार शंकर मांडकेकर यांनी निवडणुकीच्या काळात दिलेलं आश्वासन पाळत सातत्याने पाठपुरवठा करत अजित पवारांच्या उपस्थितीत बैठक घेतली. आता भोरमधील शेतकरी कुटुंबातील सुशिक्षित तरुणांना स्थानिक रोजगारांच्या संधी निर्माण होणार असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
स्वराज्याचं तोरण बांधलं गेलं ते रोहिडेश्वर येथील भोर तालुका आणि भोर तालुक्यातील उतरोली वडगाव MIDC गेली 35 वर्षे हा पेंडिंग विषय होता. आणखी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांची मुलं शिकल्यानंतर प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला वाटत असतं की माझ्या मुलाला कुठेतरी सर्व्हिस लागली पाहिजे, त्यासाठी उद्योग या ठिकाणी आले पाहिजे, म्हणून उतरोली आणि वडगाव या दोन गावामध्ये MIDC येणं अपेक्षित होते. खरं तर 1992 साली या ठिकाणी MIDCची त्या ठिकाणी मागणी झाल्यानंतर तिचा सर्वे झाला, MIDC जागा ॲक्वायर केली आणि सातबाऱ्यावर सुद्धा MIDCचा बोजा चढला, परंतु नंतरच्या काळामध्ये त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही आणि भोर MIDCचा विषय गेले अनेक वर्ष असाच पेंडिंग राहिला. आणि मागच्या काळामध्ये ज्या इलेक्शन चालू झालं त्याचं आम्ही सांगितलं होतं लोकांना की आपण थोड्या दिवसात भोर येथील MIDCचा विषय मार्गी लावू आणि त्याला चालना देऊन त्या पद्धतीने आम्ही पत्रव्यवहार केला. आणि आता आजच नामदार उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या दालनामध्ये MIDC विषयासंबंधी मीटिंग झाली. त्यामध्ये विभागीय आयुक्त, कलेक्टर, प्रांत, MD, त्याचप्रमाणे MIDCचे MD असन, CO असन, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये हा विषय मार्गी लागण्याचं ठरलं, त्या संबंधितांना सूचना देण्यात आल्या आणि जी काही चर्चा होती की जागा मिळत नाही किंवा काय अडचणी येतात त्यावर सुधारित पर्याय म्हणून या ठिकाणी लोकांशी चर्चा करून भविष्यकाळात हा विषय मार्गी लावण्यासाठी सकारात्मक पावलं या ठिकाणी टाकलेली आहेत. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने MIDC होत असताना त्या भागातील रस्ते सुद्धा मोठे झाले पाहिजे, म्हणून शिंदेवाडी भोर वरंधा हा जो नॅशनल हायवेचं काम चालू आहे ते सध्या 2 पदरी चालू आहे, ते 4 पदरी होण्यासाठी आम्ही मार्चमध्येच गडकरी साहेब असन किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असन, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र आबा भोसले असन, त्याचप्रमाणे मंत्री मकरंद आबा पाटील यांना निवेदन दिलं होतं आणि दादांनी तो विषय गडकरी साहेबांकडे मांडल्यानंतर तोही रस्ता चौपदरी होण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील आहे आणि भविष्यकाळात तो होईल, जेणेकरून या भागातील MIDC येत असताना.
मुंबईच्या ग्रँट रोड परिसरात पोलिसांनी 20 जून 2025 रोजी छापा टाकून 44 महिलांना ताब्यात घेतल्याची घटना समोर आली आहे. या घटनेवर प्रतिक्रिया देत आशा दर्पण संस्थेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून हस्तक्षेपाची मागणी केली आहे. संस्थेच्या म्हणण्यानुसार सर्वोच्च न्यायालयाच्या 2022च्या निर्देशांचा भंग करून या महिलांवर अन्याय केला जात आहे. या भागातील अनेक इमारती बंद केल्याने सेक्स वर्कर्स विस्थापित होण्याची भीतीही आहे आणि त्याचा परिणाम HIV नियंत्रणावर होऊ शकतो. आशा दर्पण संस्थेने महिलांना सन्मानाने जगण्यासाठी संरक्षण, पुनर्वसन आणि कल्याणकारी योजना तात्काळ लागू करण्याची मागणी केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
जसं की आपण पाहतो की देह विक्रीचा व्यवसायामध्ये महिला या एका ठिकाणी राहून देह विक्रीचा व्यवसाय करतात. मात्र मुंबईमध्ये जो विभाग आहे देह विक्री करणाऱ्यांचा, त्या ठिकाणी सध्या टॉवर बांधण्याचा जो मनसुबा राजकीय आहे किंवा अन्य राजकीय मनसुबे, अन्य व्यावसायिक मनसुबे आहेत, त्याला छेद देऊन देह विक्री करणाऱ्या महिलांच्या अनेक समस्या आहेत, त्याला घेऊन महिलांचा जो मोर्चा आहे आझाद मैदानामध्ये आज थेट येऊन ठेपलेला आहे. का त्यांच्यावरती ही वेळ आलेली आहे, आपण नेमकं जाणून घेऊया काय आहे नेमकं प्रकरण. काय सांगाल, तुमचं नाव काय आणि तुम्ही इथे का आलेला आहात?
सर, माझं नाव वर्षा मोरे आहे आणि मी हिंगोली जिल्हा मराठवाड्यातून आलेली आहे. मला आशा दर्पणच्या या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला निमंत्रित केलेलं आहे खास या आंदोलनासाठी. ग्रँट रोड हा मुंबईसारख्या ठिकाणी एक 5000 महिला देह व्यापारामध्ये देह व्यापार करून आपलं उपजीविका भागवतात. आता महिना झाला, आम्हाला असं कळालं की तिथं म्हणजे पोलीस लोक येतात, त्या महिलांना मारपीट करतात. इधर कोई बिल्डर आने वाला है, ये उसकी जगह है, आप लोग इधर से खाली करो, ये जगह है, यहाँ पे धंदा मत करो, असं म्हणून त्यांना कंटिन्यू महिना झाला त्यांना पोलीस लोकांचा त्रास आहे असं मला कळालेलं आहे. आणि आज तर जे हे आंदोलन आहे हे फक्त देह विक्री करणाऱ्या महिलांच्या हक्कासाठी आहे. आणि ह्या महिला देह विक्री हा व्यवसाय काल परवा किंवा 5 वर्ष 10 वर्षापासून नाही तर हा पुरातन काळापासून हा व्यवसाय चालतो.
पोलिसांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जे गैरकृत्य आहे ते वेगवेगळे वाढलेले आहेत, जसं की बांगलादेशींचा घुसखोरी आहे, रोहिंग्या महिला आहेत, त्यामुळे या कारवाई होतात किंवा समाजकंटक सुद्धा महिलांच्या रूपामध्ये सापडतात, म्हणून या पोलिसी कारवाई होतात. नेमकं काय म्हणणं आहे, काय तुमचं मागणी आहे?
नाही सर, बांगलादेशी ज्या वेळेला बांगलादेशीचा विषय होता तर बांगलादेशी पोलीस लोकांनी एक मोहीम राबवली होती की बांगलादेशींको भगाव. तो त्यावेळेला जेवढ्या काही बांगलादेशी मुंबईसारख्या ठिकाणी किंवा कुठेही इतर भारतामध्ये जिथेही असतील तिथून त्यांना पळवण्यात आलं, काढून देण्यात आलं. आणि आत मायनरचा विषय आहे तर प्रत्येक संस्थावाल्या आणि ज्या सेक्स वर्क करतात त्यांनी मायनर मुली नाही ठेवावं असं प्रत्येकाचं म्हणणं आहे. आणि ते आणि कोणी त्यांना काहीतरी एक कुठलं तरी उदाहरण घेऊन यांना इथून व्यवसाय करून म्हणजे बंद पाडण्याचा त्यांचा हा उद्देश आहे.
हा जो विभाग आहे देह विक्रीचा मुंबईमधील, तो कोणकोणत्या ठिकाणी आहे आणि तुम्ही कोणत्या ठिकाणाहून हा मोर्चा घेऊन आलेला आहात?
सर, जवळपास पूर्ण मुंबई सारखा एरिया जो आहे, पूर्ण मुंबई डान्स बार आहेत आणि देह विक्री वापर करणाऱ्या बरेचसे बरेचसे एरिया आहेत. कामाठीपुरा आहे, ग्रँट रोड आहे आणि जो ग्रँट रोडमध्ये आज असं झालेलं आहे की ग्रँट रोडला असं झालेलं आहे की तिथल्या महिलांवर आज उपासमारीची वेळ आलेली आहे, कारण तिथं त्या महिलांना तर टॉर्चर केल्या जात आहे, पण जो कस्टमर येतो तिथे त्या कस्टमरला सुद्धा टॉर्चर केल्या जात आहे.
असं एक म्हटलं जातं की त्या ठिकाणी भला मोठा एक टॉवर उच्च दर्जाचा बांधला जाणार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी पुनर्वसनच्या नावाखाली देह विक्रीचा व्यवसाय आहे तो हटवला जाणार आहे. काय सांगाल, नेमकं खरं काय?
सर, असं काही GR कुठला आलेला नाही किंवा कुठला बिल्डर समोर येऊन बोलला नाही, पण पोलिसांथ्रो महिलांना आणि कस्टमरला टॉर्चर केल्या जाते.
जसं की आपण पाहिलं की देह विक्रीच्या समाजसेवेचं जे व्रत घेतलेले आहेत समाजसेविका, त्या वर्षा मोरे या आलेल्या आहेत आणि त्यांनी देह विक्री करणाऱ्या महिलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्या स्वतः या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत आझाद मैदानामध्ये. त्यांचं म्हणणं आहे की देह विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या महिलांना पोलिसांच्या कारवाईला सामोरं जावं लागतंय आणि टॉर्चर केलं जातंय, म्हणून त्यांचा हा जो मोर्चा आहे आझाद मैदानामध्ये थेट येऊन टेपलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांना सन्मानाचा व प्रतिष्ठेचा हा जो व्यवसाय आहे त्यामध्ये शासनाने सहकार्य करावं असं त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर गायकवाडसह मी विनोद कांबळे, News Marathi 24x7.
नमस्कार, माझं नाव आशा पवार. मी भिवंडीमध्ये राहते आणि ज्या ह्या सर्व महिला आहेत, आमची जी संस्था आहे महिमा महिला मंडळ, हे आस्था परिवार सोबत काम करते. आस्था परिवार हे आमचा फेडरेशन आहे आणि आम्ही सर्व सेक्स वर्कर ज्या महिला आहेत आणि त्यांची मुलं ह्यांच्यावरती आम्ही काम करतो. आस्था परिवारकडे 9 CBO आहेत, तर 9 CBO मिळून आम्ही काम करतो. त्यामधील एक ग्रँट रोडमधला आशा दर्पण हा एक संस्था आहे. ती संस्थेला गेली एक महिन्यापासून पोलीस लोक खूप त्रास देतात आहेत. विनाकारण त्या महिलांना घराच्या बाहेर काढून टाकतात आहेत. पण ह्या पोलीस लोकांचं हे म्हणणं आहे की ती बिल्डिंग जी आहे रिडेव्हलपमेंटसाठी ती गेलेली आहे, त्यामुळे तुम्ही इथे खाली करू शकता. पण माझं एवढंच म्हणणं आहे पोलिसांना की तुम्ही रिडेव्हलपमेंटमध्ये गेलात तर त्याचा काही GR तुमच्याकडे आहे का? तुम्ही GR दाखवा. ते काही दाखवायला तयार नाही आहेत. पण माझं एवढं सरकारला विनंती आहे की ज्या महिलांना तर तुम्ही एक महिन्यापासून जर त्रास देतात, पण त्यांच्यासाठी काही मग तुम्ही सुविधा अशी करून ठेवली आहे का की त्यांना घरं पाहिजे? जर ठीक आहे, घर मिळाले तर त्यांना जो देहविक्री करतात आणि त्यांची पोटं भरतात, आज त्याच्यावरच ते आहे, त्यांची मुलं पण त्यांचं शिक्षण वगैरे त्याच्यावरच आहे, तर त्यांनी कुठं जावं? हे माझ्या सरकारला विनंती आहे की त्यांना घरं पण दिली पाहिजेत आणि त्यांचं शिक्षण मुलांचं हे फ्री झालं पाहिजे. बरेच म्हणजे बऱ्याच ठिकाणी हा आपला जर मुलांना पण हे असं होतं की शाळेमध्ये पण लवकर ॲडमिशन घेतलं जात नाही.
महाराष्ट्र काउन्सिल ऑफ होमिओपॅथीचे प्रशासक डॉक्टर बाहुबली शहा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवत एक महत्त्वाची मागणी केली आहे. राज्यातील CCMP उत्तीर्ण होमिओपॅथी व्यावसायिकांना स्वतंत्र नोंदणी देणाऱ्या अधिसूचनेवर अन्न व औषध प्रशासनाने एकतर्फी स्थगिती दिल्याचे नमूद करण्यात आले आहे. या स्थगितीमुळे वैद्यकीय व्यावसायिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून विधी विभागाच्या अभिप्रायानुसार झालेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी व्हावी अशी विनंती करण्यात आली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
MMC मध्ये नोंद झालीच पाहिजे. ज्यांनी फार्माकोलॉजी कोर्स केला त्यांचा हक्कच आहे.
आयएमएचा जाहीर निषेध, आयएमएचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. सरकारच्या दुटप्पी निर्णयाचा, सरकारच्या दुटप्पी निर्णयाचा.
खेडेगावात एकही MBBS doctor येत नाही, फक्त होमिओपॅथी डॉक्टर.
कोविडच्या वेळेला आम्ही PSC लढवलं, आम्ही ट्रीटमेंट केलं, त्यावेळेला आम्ही चाललो तुम्हाला आणि आता का नको?